बोला.
हॅलो,
हॅलो. हां सर, मी तिकडे पोस्ट केले, रिपोस्ट केले आहे, खाली कमेंट पण दिले की माझी चुकी झाली, माफी मागितली म्हणून मी राजसाहेबांची तुमच्या पण सगळ्यांची.
काय पोस्ट केली आहेस?
तिथे लिहिलं आहे की मी साहेबांना माझा काही राग नाही आहे, पण मी त्यांच्यावर माफी मागतो आणि महाराष्ट्र सैनिकांची माफी मागतो.
अरे पण तू टोलवरती बोलूच कसं काय शकतोस आणि साहेबांवरती बोलू कसं शकतो त्या याच्यामध्ये? हा, ही घटना कुठची आहे?
आपण मी साहेब आता माफी,
काय हे कृत्य कुठचं आहे? गंभीर प्रश्न आहे आणि त्याच्यावरती तू टोल राजसाहेबांना का ट्रोल करतोस?
आपण मी आता माफी मागितली, माझं चुकलं
अरे पण माफी मागून पहिली तुला माफी आहे ना, संध्याकाळी कळेल काय ते माफी.
साहेब, मी माफी मागितली ना आता, प्लीज.
अरे माफी मागितलं म्हणजे काय, पहिली झक मारणार नंतर माफी मागणार का?
मी आता बोलतोय ना तुम्हाला.
तुझी तुझी आई बहीण काढली मी, नंतर माफी मागितली करशील का तू?
नाही नाही, चुकी झाली ती भरपूर मोठी चुकी झाली, भरपूर मोठी चुकी झाली.
हा, अरे मराठी आहेस ना, तुला लाज वाटली पाहिजे, शरम वाटली पाहिजे. एका मराठी नेत्यावर आणि एवढ्या मोठ्या नेत्यावरती टीका करतोस, ट्रोल करतोस, तेवढ्या काय पुरावे आहेत का टोलचं हे करतो?
नाही म्हणून म्हणतोय.
भड्या माहिती आहे का तुला किती टोल बंद झाले ते?
नाही नाही, मी माफी
हा, स्वतः राजसाहेब रस्त्यावर उतरून टोल गाड्या सोडल्या तिकडनं.
नाही, खरंय खरंय खरंय,
राजसाहेबांवर बोलतो, तुझी लायकी काय रे, अवकात आहे का तुझी?
नाही खरंय, नाही खरंय खरंय
तू आहे ना कुठे राहतो, काय राहतो, किती माळ राहतो, सगळं माहिती आहे, कळलं ना? तू असं समजू नको मी Virar मध्ये राहतो, माझ्यावर कोणाच्या कोणाच्या बापाचा हात आहे वगैरे.
खरंय खरंय.
समजा महाराष्ट्र सैनिक जेव्हा उठतो ना तर मग पूर्ण मग टाकून देतो आतमध्ये, कळलं ना?
नाही नाही नाही, तसं काहीच
कोणाला घाबरत नाही मग तो, कोणाचा बाप असला तरी.
तसं काहीच नाही.
लक्षात ठेव, पोस्ट करणार तू 100 वेळा विचार करायला पाहिजे ना, पोस्ट करायला पाहिजे होती.
नाही प्लीज प्लीज प्लीज,
पोस्ट आहे ना, सरळ पोस्ट करायची पूर्ण परत. मी अशा प्रकारे ही पोस्ट केली होती, माझ्याकडनं मोठी घोडचूक झाली, याच्या पुढे मी राजसाहेबांवरती एकही शब्द बोलणार नाही की अशा प्रकारची पोस्ट पाहिजे पूर्ण.
आता लगेच करतो, लगेच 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 लगेच.
ते कमेंट्स वगैरे नाही, नाही तर कमेंट सोड, संध्याकाळी काय परिस्थिती येईल निर्माण होईल ना तिकडे Virar मध्ये, हे लक्षात ठेव तू.
नाही मग मला सांगा मी काय पोस्ट करू?
तू पोस्ट कर, जशी पोस्ट केलीस ना, करताना विचार केलास, अरे हुशार माणसानो परत आणि तू कमेंट्स करतो का त्याच्यामध्ये? एवढा मोठा शाणा लागून गेला का तू?
नाही मला सांगा ना मी काय करू, मला सांगा ना प्लीज.
तू पोस्ट लिही आणि पोस्ट कर, त्याच्या या नंबरवरती पाठव, नंतर तुला काय पोस्ट करायचे सांगतो, नाही तर लाईव्ह व्हिडिओ दे, संध्याकाळी आल्यावर तुला लाईव्ह व्हिडिओ द्यायला लावतो मग.
मग तेच काय करू, काय करू? अच्छा प्लीज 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 सांगा ना काय करू प्लीज.
तुला संध्याकाळी लाईव्ह व्हिडिओ द्यायचा आहे, तिथे लाईव्ह करून सांगायचंय मी माझी चुकी झाली, मी राजसाहेबांवर वरती टीका केली, ट्रोल केलं, ही माझी चुकी झाली, या प्रकरणात मी सगळ्या महाराष्ट्राची राजसाहेबांची माफी मागतो म्हणून जाहीररित्या.
सर सर ऐका ना, सर ऐका ना प्लीज, ऐका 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 प्लीज, माझं ऐका प्लीज, माझं ऐका. हॅलो, माझं ऐकायचं नाही.
हा बोल ना, ऐकतोय.
मला सांगा मी काय रिपोस्ट करू? मी सगळं व्हिडिओ शूट करून पाठवू का, पोस्ट करू का?
व्हिडिओ शूट करून पाठव सरळ, त्याच्यामध्ये लिही तुझं नाव, लिही तुझं विशाल काय तुझं नाव आहे ना, आडनाव गवळी गावली काय ते, त्याच्या बोल मी अशी अशी सकाळी फेसबुकवरती पोस्ट केली होती, राजसाहेबांवरती आक्षेपार्ह पोस्ट केली होती, त्याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्रांच्या आणि मराठी माणसाच्या ज्या भावना दुखावल्या त्याच्याबद्दल मी सगळ्यांची जाहीर माफी मागतो आणि राजसाहेबांची जाहीर माफी मागतो, याच्या पुढे माझ्याकडून अशी चूक होणार नाही, मला माफ करा म्हणून असा व्हिडिओ बनव आणि पाठव आणि तो फेसबुकला सगळीकडे व्हायरल कर.
हां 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 ओके ठीक आहे, ठीक आहे, थोडा वेळ पाठवतो, थोडा वेळ पाठवतो, चालेल का?
स्क्रीनशॉट पण पाठवा मला.
हो पाठव.
हां, प्लीज प्लीज प्लीज.
स्क्रीनशॉट पण पाठवा.
तू फेसबुकला पोस्ट करायची ती.
हो, 100% मी फेसबुकला पोस्ट करून ह्या सरां
हा, नाही तर तुला माहिती आहे काय काय आहे ते आणि कसं होणार ते. संध्याकाळी येणार आहेत सगळे. ही पोस्ट तुझी सगळीकडे व्हायरल झाली आहे ठाण्यापासून.
ना, प्लीज प्लीज मी करतो सर, प्लीज. पण हॅलो.
पोस्ट डिलीट नंतर करायची.
ठीक आहे, ठीक करतो.
हा, कधीपर्यंत करणार आहे?
संध्याकाळी घरी आहे.
लगेच मला त्याचा स्क्रीनशॉट आला पाहिजे.
हो, आता लगेच करतो.
ही पोस्ट डिलीट करायची आणि तिकडनं माफी मागायची पूर्ण महाराष्ट्राची, महाराष्ट्र सैनिकांची, मराठी माणसाची आणि राजसाहेबांची. तुला हक्क नाही मला राजसाहेबांवरती बोलायचा, कळलं ना?
हो हो, ठीक आहे, ठीक करतो करतो
नाही तर तुला महाराष्ट्र सैनिक काय आहे ना ते संध्याकाळी कळेल.
करतो करतो.
सरळ इज्जत मध्ये राहायचं. तिथे राहतोस ना, तिकडे पोट भरतोयस ना दलाली करून, त्याप्रमाणे भरायचं पोट, कळलं ना?
हां हां, करतो करतो
राजकारणावरती हे करा टिकायला जायचं नाही. आम्ही मग कुठच्या भाषेमध्ये बोलतो ना तो कळेल तुला.
करतो करतो. नाही नाही, करतो, आता लगेच करतो.
लगेच 2 मिनिटं झाली पाहिजे, स्क्रीनशॉट आला पाहिजे.
हो हो हो.
लगेच मला आला पाहिजे लगेच.